नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं विद्यावेतन आता सध्या जमा होत आहे, परंतु खूप विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं काही विद्यार्थ्यांचं मागच्या वर्षीचं पेमेंट बाकी आहे, काही विद्यार्थ्यांचं जानेवारीचं किंवा मग फेब्रुवारी मार्च महिन्याचं सुद्धा पेंडिंग हे बाकी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करायचं, ते पगार होणार की नाही, असे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये साहजिकच येणं हे अपेक्षित आहे. मग त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर हे पत्र आहे. आता बघा, हे पत्र जरी धाराशिव जिल्ह्याचं असलं तरीसुद्धा याच्यापूर्वी एक पत्र निघालेलं होतं. ठीक आहे, ते पत्र कधी निघालेलं होतं मी तुम्हाला सांगतो आधी. ते पत्र निघालेलं होतं एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आणि हे पत्र होतं मुख्य आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या माध्यमातून. बरं, मग आता काय म्हटलं या पत्रामध्ये, ज्याचा फायदा आपल्याला आपल्या राहिलेली जी पगार आहे तर ती होण्यासाठी मदत होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पत्र निघालेलं होतं एकवीस तारखेला, त्याच्यामध्ये संदर्भ क्रमांक आठ नुसार असं म्हटलेलं होतं की ज्या आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचं पगार कोणत्याही कारणामुळं जर उशिरा झालं असेल, ठीक आहे, आणि ते कुठनं जेव्हापासनं प्रशिक्षण सुरू झालं तेव्हापासून सध्यापर्यंत मार्च महिन्यापर्यंत जर कुठल्याही कारणामुळे इन्व्हायसेस म्हणजे बिल देयक लेट झालं असेल तर त्यांना काय करायचं आहे, तर बघा, उशिरा सादर करण्याचे कारण व इतर अनुषंगिक कागदपत्र कॉमा हजेरी पत्रक अटेंडन्स समरी शीट फॉर्मॅट ही सर्व माहिती तसेच जुलै दोन हजार चोवीसपासून माहे दोन हजार पंचवीसपर्यंत प्रलंबित असलेल्या विद्यावेतनाचा सविस्तर तपशील कार्यालय अथवा आस्थापनेच्या लेटर हेडवरती नमूद करून सादर करायचा. कुठे? कौशल्य विभागाला, जिल्ह्याच्या कौशल्य विभागाला. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की कार्यालयामध्ये प्रत्यक्ष येऊन सादर करण्याच्या सूचना ह्या जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी यांना देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, अशा संदर्भाचं हे पत्र आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आता या पत्राचा जर संदर्भ आपण घेतला तर मी अनेक वेळा विद्यार्थ्यांना सांगत असतो की बाबांनो, तुमचं फेब्रुवारी अथवा मार्च महिन्याचं किंवा जुनं पगार जर राहिला असेल तर तुम्ही आस्थापनांना या संदर्भामध्ये सांगून त्यांच्या लेटरहेडवरती तुमचं पगार विद्यावेतन हे का उशिरा होत आहे किंवा कुठलंही कारण असेल तर ते फक्त लेटरहेडवरती लिहून घ्या आणि ते लेटरहेडवरती लिहून घेतल्याच्या नंतर कौशल्य विभागाला ते सादर करा. सादर केल्याच्या नंतर तुमचा जो पगार आहे तर तो शंभर टक्के होईल. आता हे पत्र धाराशिव जिल्ह्यासाठी जरी निघालेलं असेल तरीसुद्धा या जो पत्राचा संदर्भ आहे तर तो एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जे पत्र निघालेलं होतं मुख्य आयुक्त कार्यालयाचं, त्या पत्राशी अनुषंगिक हे धाराशिव जिल्ह्याचं पत्र आहे. असेच पत्र किंवा ह्याच सूचना इतर सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा निघालेल्या आहेत. म्हणून माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की जर तुमचंही मागचं पगार जर राहिला असेल तर तुम्ही तुमच्या आस्थापनेच्या लेटर हेडवरती तुमचं जे जुनं हजेरी पत्रक आहे तर ते घेऊन जिल्हा कौशल्य विभागामध्ये जा. तुमच्या आस्थापनेच्या लेटर हेडवरती ही माहिती लिहा की सदरहू विद्यार्थी या या आस्थापनेमध्ये काम करत आहे, त्यांचं ह्या या कारणामुळे ह्या या महिन्याचा पगार बाकी राहिलेला आहे, तर या विद्यार्थ्याची अटेंडन्स अपलोड करून विद्यार्थ्याचं विद्यावेतन देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी असं विनंती करणारं पत्र कौशल्य विभागाला तुम्ही द्यायचं आहे. ठीक आहे. याच्यासोबत तुम्ही हे जे दोन पत्र आहे तुमच्या जिल्ह्याचं आणि एकवीस आठचं जे पत्र आहे, एकवीस आठला निघालेलं मुख्य आयुक्तांच्या सहीनिशी निघालेलं जे पत्र आहे त्याची एक छानपैकी कॉपी द्या. ठीक आहे, आणि तुमचा विद्यावेतन त्या ठिकाणी होऊन जाईल. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये खरंच काही प्रश्न असतील तर खुशाल कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या प्रश्नांची उत्तर आम्ही नक्की देऊ. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.